चंदगडच्या निसर्ग जपणुकीची जबाबदारी साऱ्यांची... आमदार राजेश पाटील यांचे प्रतिपादन. हाजगोळी येथे वनविभागामार्फत वृक्षारोपण कार्यक्रम झाला संपन्न. जगाच्या पाठीवर सगळीकडील निसर्गरम्य ठिकाणे पाहिली तर चंदगड तालुक्याला लाभलेली निसर्गाची देणगीच म्हणावी लागेल. ही नैसर्गिक हिरवळ टिकवणे ही केवळ वनविभागाची नव्हे तर आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. म्हणून प्रत्येकाने दरवर्षी किमान 20 झाडे लावावीत आणि ती जोपासायला हवीत, असे प्रतिपादन आमदार राजेश पाटील यांनी केलं. हाजगोळी येथील वनविभागामार्फत आयोजित वृक्षारोपण समारंभात ते बोलत होते. आमदार पाटील पुढे म्हणाले, हत्ती, गवे, अस्वल, हरिण, रानडुक्कर आणि अन्य प्राण्यांसाठी तिलारी येथील वन निर्माण करण्याची योजना आहे. त्याच धर्तीवर जंगलातच वन्य प्राण्यांना त्यांचे खाद्य आणि पाण्याची सोय करावी. यावर्षी तापमानातील बदलामुळे उष्णता वाढ झाली आहे. वातावरणातील हा बदल संपूर्ण देशभर जाणवत आहे. म्हणूनच पर्यावरणाचे संतुलन राखण्यासाठी वृक्ष लागवडीची अत्यंतिक गरज आहे. चंदगड तालुक्यातील निसर्गरम्य स्थळे पाहण्यासाठी बेळगाव, कोल्हापूर, गोवा यासह कर्नाटकातील बरेचसे पर्यटक दरवर्षी येतात. इको टुरिझममधून विविध रोजगार युवकांच्या हाती उपलब्ध होणार आहे. कर्नाटकातील काही पर्यटक दारूच्या बाटल्या घेऊन गोंधळ घालतात, त्यांच्यावर कारवाई करण्याच्या सूचना चंदगड पोलिसांना केल्या आहेत. तसेच जंगलात हुल्लडबाजी करणारे पर्यटक आढळून आल्यास त्यांच्यावर वनविभागाने कडक कारवाई करावी, अशी सूचना देखील आमदार पाटील यांनी केली. यावेळी वनक्षेत्रपाल प्रशांत आवळे, वनपाल नेताजी धामणकर, फादर आग्नेल स्कूलचे मुख्याध्यापक विल्सन पॉल, सरपंच शीतल पवार, रवींद्र मोहिते, विश्वास पाटील, हर्षवर्धन कोळसेकर, सुरेश पाटील, नेमाना पाटील, इम्रान पठाण, मारुती नाकाडी आदी उपस्थित होते.